नमस्कार मंडळी, अशी ही चमचमीत अशी भरली वांगी पाहून कोणाच्या तोंडाला पाणी सुटणार नाही. तुम्हाला जर ही रेसिपी बनवायची असेल तर रेसिपीचा व्हिडिओ हा पूर्ण पहा. चला, कोणतंही वाटण न वापरता आपण ही भरली वांगी तयार करणार आहोत. सुरुवातीस मी इथे वांगी घेतलेली आहे. तिथे मी थोडी बैंगनी कलरचीच वांगी घेतलेली आहे. त्यानंतर आपण ह्याच्यावरची थोडीशी साल काढणार आहोत. लहान मुलंही खातील अशा प्रकारे मी ही भरली वांगी बनवणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाही आवडतील अशी ही भरली वांगी बनवणार आहोत आपण. जास्त तिखट पण नाही, जास्त झणझणीतसुद्धा नाही आणि कमी साहित्यात कोणतंही वाटण न वापरता आपण ही अशी भरली वांगी करणार आहोत. सुरुवातीस मी हे बघा वांग्याची साल वरची काढलेली आहे, देठसुद्धा काढलेलं आहे आणि मध्ये अशी उभी आणि आडवी अशी चीर दिलेली आहे. आणि नंतर वांगी ही आपली काळी पडू नयेत त्यासाठी मी एका बाऊलमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये ती चिरून मग टाकलेली आहेत. इथे बघा काही काही वांग्यांची मी साल वरची काढलेली आहे आणि काही काही वांग्यांची नाही काढलेली आहे. वरची साल न काढण्याचं कारण काय की मोठी माणसं खाऊ शकतात आणि दुसरी जी साल काढलेली आहे ती छोटी मुलंसुद्धा खाऊ शकतात. त्यासाठी हे बघा वांगी व्यवस्थित चिरून स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने मी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण वाटण न वापरता हे भरली वांगी करणार आहोत तर त्याचा हे मसाला करणार आहोत. ते मी शेंगदाण्याचं बारीक असं कूट घेतलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक चिरलेला आहे. जेवढा आपण बारीक कांदा चिरू तेवढा आपला हा जो मसाला आपण बनवणार आहोत तो एकदम व्यवस्थित तयार होईल. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे तिखट मसाला वापरलेला आहे. हा तिखट मसाला रंगालासुद्धा आहे आणि चवीलासुद्धा आहे. त्यानंतर इथे टाकलेले आहे मी अर्धा चमचा धणे पावडर, चवीनुसार मीठ. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं आपण तेल घालणार आहोत. आपण इथे कोणतंही वाटण न करता भरली वांगी बनवणार आहोत तर त्याचा मसाला हा आपला तयार झालेला आहे. दुसरं कोणतंही साहित्य आपल्याला इथे वापरायचं नाही आणि हे मिश्रण जितकं आपण चुरचुरून घेऊ तेवढं आपलं हे भरली वांगी एकदम चविष्ट बनणार आहेत. हे बघा मी असंही हाताने दाबून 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 असं एकदम व्यवस्थित असं चुरून चुरून घेत आहे.
जेवढं आपण व्यवस्थित मिक्स हे करू तेवढं हे आपलं छान असं होणार आहे. नंतर आपण ह्या हे बघा मसाला तो तयार झालेला आहे. आता आपण हे व्यवस्थित असं कां वांग्यामध्ये भरून घेणार आहोत. जेवढं दाबून दाबून घेणार तेवढा आपला हा मसाला व्यवस्थित त्यामध्ये बसला जाईल आणि आपण फोडणी करताना ते बाहेरसुद्धा येणार नाही. जेवढं आपण घट्ट घट्ट भरून घेऊ तेवढं आपण ते व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. जसं आपण लाडूला प्रेस करतो तसं आपण हे व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण व्यवस्थित अशी ही सगळी वांगी अशी भरून घ्यायची आहे. एक वांगं हे माझं भरून झालेलं आहे. आता आपण हे बघा एकदम जेवढं घट्ट बसवणार तेवढं आपले हे मसाला जेवढा घट्ट बसणार तेवढा मग तो व्यवस्थित आणि चविष्ट बनेल ही भाजी. हे बघा, आता दुसराही दुसरं वांगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पण मी असं व्यवस्थित तो मसाला भरून घेत आहे. जेवढा आपण घट्ट बसवू तेवढं आपलं हे वांगं चविष्ट बनेल आणि आपल्याला फोडणी केल्यानंतर ते बाहेर हे बघा असं आपण व्यवस्थित त्याला घट्ट असं व्यवस्थित भरून घ्यायचं. अशीच आपण सगळी वांगी व्यवस्थित अशी भरून घ्यायची आहे. हे बघा, आता मी फास्ट पटापट पटापट सगळे वांगी आपण आता भरून घेत आहोत. हे बघा, वांगी आता आपली भरून झालेली आहेत. उरलेला मसाला हा आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. त्याच्यानंतर आपण फोडणीची तयारी करूया. हा आपला भरलेली वांगी हा एकदम झटपट होणारी आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये दोन मोठे चमचे तेल वापरलेलं आहे. त्यानंतर मोहरी टाकलेली आहे फोडणीसाठी. मोहरी चांगली तडतडून दिल्यानंतर जिरं घातलं आहे. त्यानंतर ठेचलेला लसूण, भरली वांगीमध्ये ठेचलेला लसूण घातल्यानंतर त्याला एक विशिष्ट प्रकारची चव येते आणि चार पाच मी कढीपत्त्याची इथे पाने घातलेली आहेत. व्यवस्थित परतून दिल्यानंतर लसूण चांगला लाल झाल्यानंतर इथे थोडंसं मी अर्धा चमचा तिखट वापरले आहे. त्यानंतर आपण जी भरलेली वांगी आहेत ती त्यामध्ये सोडायची आहेत. हे बघा, त्यानंतर आपण हे चांगलं मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं आपण हे परतून घेऊ तेवढी आपली वांगी एकदम छानपैकी व्यवस्थित अशी त्या त्याच्यामध्ये जो मसाला आहे, लसूणचा जो फ्लेवर आहे तो त्या वांग्यांना व्यवस्थित बसेल. आणि जेवढं आपण छानपैकी परतून घेऊ तेवढं आपल्या वांग्याला विशिष्ट प्रकारची आणि चांगली अशी एक चव येईल. त्यासाठी आपण त्यानंतर आपण थोडंसं गरजेनुसार यामध्ये मी पाणी घातलेलं आहे.
मीठ वगैरे सगळं आपण सुरुवातीसच घातलं होतं, त्यामुळे दुसरं परत घालण्याची गरज नाही आहे. त्यानंतर इथे अर्धवट झाकण ठेवून आपल्याला थोडी एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर मग आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. बघा, अजून मी थोडंसं त्यामध्ये पाणी वाढवलं आहे. जिथपर जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं आपण ते पाणी घालायचं आहे. कुकरच्या दोन शिट्या आपल्याला करून घ्यायच्या. दोन शिट्यामध्येच आपली ही भरली वांगी एकदम मस्त, चविष्ट आणि चटकदार अशी ही वांगी बनणार आहेत. हे बघा, कुकरच्या दोन शिट्या झाल्यानंतर कुकर पूर्णतः थंड झाल्यानंतर मी हे भरली वांगी काढून घेतलेली आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि नक्की एकदा ट्राय करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला एक छोटीशी बेल आयकॉन आहे, त्याला क्लिक करा, त्याच्याने तुम्हाला नवीन व्हिडिओ मिळेल. Bye bye.